आणि गया अशी जी तीर्थयात्रा आहे, या तीर्थयात्रेमध्ये कालपासून खरोखर खूप समाधान वाटतं. कारण प्रवास म्हटलं की त्रास होतोच, कारण सगळ्या गोष्टी नेहमीच्या जीवनापेक्षा बदल झालेला असतो. घरी आपण आठ वाजता उठतो, पाच वाजता आणि चार वाजता कोणीच उठत नाही. जर उठले असते तर एवढे नाजूक तुम्ही झाले नसते. म्हणून आठ वाजता उठायचं, तिथून पुढं तोंड धुवायचं, मग दहा वाजता आंघोळ करायची करायचं म्हणजे आपला नित्यनेम वेगळा असतो घरी, प्रवासामध्ये वेगळं असतं. म्हणून तसं तुमच्या चेहऱ्याकडे बघितल्यावर आमच्या सुद्धा पोटात खूप दुखतं की बिचाऱ्या लोकांना काही सवय नसताना सुद्धा थंड पाण्याने आंघोळ करतात, प्रवासामध्ये बसा गाडीत म्हटलं की बसतात, प्रवास करायचा म्हटलं की कंटाळा करत नाही. कारण प्रवास केल्याशिवाय आपण तीर्थापर्यंत पोहोचू शकत नाही. एका जागेवर बसून राहायचं म्हटलं तर आपण कसे पुढच्या तीर्थापर्यंत जाणार? म्हणून काल आपण ज्या तीर्थामध्ये गेलो, माझी चार वर्षापासून मी त्या तीर्थाचा अभ्यास करत होते की त्या तीर्थात जायचं कसं आणि कर्मनाशा चुकवायची कशी. मी खूप मोठ्या मोठ्या महात्म्यांसोबत या विषयावर चर्चा करत होते. मला मोठ्या मोठ्या महात्म्यांनी सुद्धा खूप मार्गदर्शन केलं त्याबद्दल. पण ती कुठून कुठपर्यंत आहे, कुठं गेलं पाहिजे, कुठून नाही गेलं पाहिजे, ह्याच्यासाठी मॅपवर मी रात्रंदिवस अभ्यास करत होते, ग्रंथामध्ये सुद्धा अभ्यास करत होते आणि खूप काळजीने. तुम्हाला त्रास आत्तापर्यंत झाला असेल प्रवासाचा, गरमीचा झाला असेल, खाण्यापिण्याचं मागं पुढं झालं असेल, झोपेचं झालं असेल, पण माझ्या मनाला इतकं समाधान आहे की जगात विश्वात पहिली तुमचीच तीर्थयात्रा अशी आहे की शास्त्रयुक्त पद्धतीने, ह्याच्यापेक्षा वेगळे अजून कुणीच केलेले नाहीये. याचा माझ्या मनाला स्वाभिमान आहे. माझा चार वर्षाचा अभ्यास मला आज फळाला आला. मी रात्रभर जागले पण मला खूप आनंद वाटत होता. अशा आतून आनंदाच्या उकळ्या येत होत्या की एवढं समाधान वाटायचं की कर्मनाशा चुकवली, हेच खूप मोठं समाधान होतं. आणि ती चुकवण्यासाठी पुढे बसून राहणं गरजेचं होतं, कारण सरळचा रस्ता ड्रायव्हर लोकांना माहिती होता, पण हा रस्ता आमच्या मनाने आम्ही दोघांनी काढलेला होता. म्हणून आम्हाला दोघांना पुढे बसून ड्रायव्हरांना सांगायचं, इकडून घ्या, तिकडून घ्या, असे घ्या, तशी घ्या गाडी. म्हणून जवळजवळ दोन अडीच वाजेपर्यंत आम्ही जागं होतो. कर्मनाशाच्या बाजूने पुढे निघाल्यावर ती जिथं गंगेला मिळते तिथं एक पूल आहे, पण त्या पुलावरून न येता लांबच्या पुलावरून म्हणजे बक्सरवरून असं खूप गाजीपूर असं लांबून यावं लागलं आपल्याला.
पण ते चुकवण्यासाठी मला रात्री भीती पण अशी वाटायची की जर एखाद्या ठिकाणी रस्ता खराब असला किंवा रस्ता बंद असला तर तिकडं जाण्याची वेळ येऊ नये अशी मी नर्मदा माईला आणि गंगा माईला सांगत होते. आणि खरोखर त्यांनी एवढं सहकार्य केलं की तुमची कर्मनाशा चुकवून तुम्हाला काशीला घेऊन आले. याचा खूप खूप आनंद वाटतो की आपली यात्रा सफल झाली. कारण जेवढा तुम्ही खर्च दिलेला असेल तो खर्च तुमचा कधीच फिटून गेला असं वाटायला लागला. कारण कोणतंही कर्म केलं आणि त्याचं फळ भेटलं तरच त्याचा उपयोग आहे. मग कारण एवढं पुण्यकर्म तुम्ही केलं ह्याच्यातलं तुमचं तिळभर सुद्धा वायाला गेलेलं नाहीये. नवे नवे दहा हजार पटीनं तुम्हाला त्याचं जास्त फळ भेटलेलं आहे. याचा खूप आनंद वाटतो आहे. म्हणून आपण रात्री कर्मनाशा चुकवली. मी तुम्हाला आता मला माता भगिनी बऱ्याच जणी म्हटल्या की ती कुठे तुम्ही दाखवाल का? आता दाखवायला जाऊ तर मग तिच्या जवळ जावं लागतंय नाही का? तिला तर चुकवायचं म्हणून लांबून आपण जवळजवळ चाळीस पन्नास किलोमीटर तिच्यापासून लांबून होतो, तिच्या जवळ नव्हतो. पण मी तुम्हाला असा नकाशा काढून दाखवील कोणतं गाव कुठं, गया कुठं, काशी कुठं, आपण आलो कसं, कर्मनाशाचं अंतर किती आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून ती जाते, हे सगळं तुम्हाला नकाशा काढून मी व्हॉट्सअपला टाकीन. कारण आता मला तेवढा वेळ भेटला नाही, तर कालच ते केलं असतं. म्हणून अशा पद्धतीने खूप आनंदात आपली यात्रा चालू आहे. थोडाफार त्रास होतोच आणि त्रास आपल्याला जास्तीत जास्त गरमीचाच आहे. म्हणून आज काशी क्षेत्रामध्ये आलो, कारण जेव जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर असं आहे. तशीच ही काशी सुद्धा आहे. ज्यावेळी पृथ्वीचा या सृष्टीचा प्रलय होतो त्यावेळी भगवान पंढरीनाथ म्हणजे भगवान महाविष्णू त्या चक्रावरती पंढरी धारण करतात, म्हणजे पंढरीला चक्रावर जपून ठेवतात आणि भगवान शिवजी काशीला त्रिशूळावरती जपून ठेवतात. त्रिशूळावरी काशीपुरी, चक्रावरी पंढरी असं प्रमाण आहे त्याचं. म्हणून अशी काशीपुरी आहे. आता काशीची महती मी आत्ता सांगायची नाही, तुम्ही सगळे फिरून आले, काशी बघून आले. काशी झाल्यावर तुम्हाला काशीचं महात्म्य सांगेल, कारण काशी झाली म्हणजे सगळंच झालं असं आहे. चारधाम यात्रा केली तर काशी शेवटी करावी लागते. रामायणामध्ये सुद्धा वर्णन आहे, भावार्थ रामायणामध्ये चारधाम यात्रा पूर्ण झाली. तुम्हाला चारधाम यात्रेचा क्रम मी सांगितला असेल कधी, खात पण राहा बरं का, नाही तर माझ्याकडेच पाहत राहाल. द्वारका, द्वारका म्हणजे चारधाम यात्रेचं द्वार म्हणून तिला द्वारका म्हटलं जातं. सुरुवात द्वारकेपासून असते आणि मग केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री इकडचे चारधाम झाले हिमालयातले. मग पशुपतीनाथ आणि गंगासागर जगन्नाथपुरी करून शेवटी रामेश्वर नावाचं धाम केलं की मग रामेश्वरावरून पाणी आणावं लागतं, ते काशीच्या विश्वनाथाला घालावं लागतं, तेव्हा चारधाम यात्राची पूर्ती होत असते. काशी झाली म्हणजे चारधाम. माणूस म्हणत का बरी काशी करून आली, काही चुकलं किंवा काही घोटाळा केला की मग बरी काशी केली, म्हणजे सगळं तो करून टाकला, आता काही शिल्लकच राहिलं नाही, फक्त मरायचं शिल्लक राहिलं. म्हणून काशी म्हणजे सगळ्या यात्रेची पूर्णता असते. म्हणून आपण परतीच्या प्रवासामध्ये घेतली काशी की जातानाच नको काशी व्हायला आपली. म्हणून या काशी क्षेत्राची महती किती महान आहे, किती मोठी आहे. स्कंद पुराणे पुराणामध्ये काशीखंड नावाचं एक खंडच आहे, म्हणून त्यामध्ये भरपूर विश्लेषण विवरण त्या काशी महात्म्यामध्ये काशीचं आलेलं आहे. तर तुम्हाला त्या काशीचं वा वाराणसीचं महात्म्य तुम्ही फिरून आल्यावर सगळं दर्शन झाल्यावर नंतर निवांत इथं बसले की मग संध्याकाळच्या वेळेत म्हणजे दुपारून तुम्हाला सांगेन. आता पोटभर नाश्ता करा, नाश्ता झाला की आपल्याला दर्शनाला जायचं आहे.